आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला तर पंधराहून अधिक जण जखमी झाले आहेत. अनेक निष्पाप पर्यटकांचे प्राण गेले. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये बंद पाळण्यात आला आणि आंदोलने झाली, मोर्चा काढण्यात आला. याच हल्ल्याचा निषेध आता ग्रामीण भागात देखील करण्यात येतोय. हल्ल्याच्या निषेधार्थ आज मोसम कृषी खाजगी मार्केट येथे समस्त संचालक मंडळ, व्यापारी, कर्मचारी व शेतकऱ्यांनी कांदा लिलावाच्या वेळी हातांना काळ्या फिती बांधत पाकिस्तान मुर्दाबाद, जय श्रीरामच्या घोषणा देऊन जाहीर निषेध करत सरकारला निष्पाप जनतेवर हल्ला करणाऱ्या राक्षसांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.